उमेद दादा, सहर्ष स्वागत आपलं. खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह सेशनमध्ये दुपारच्या. Thank you so much वेळात वेळ काढून आल्याबद्दल, आपल्या थेट शेतात आल्याबद्दल. तर तुमचं हेलिकॉप्टर इथं ढेकळांच्या वावरात उतरवता का इकडे मोकळ्या वावरात उतरवता? इकडे उतरवा तुमचं मोकळ्या वावरात. एक नंबरचे लाईकचे बटन दाबले आहे तुमच्या साक्षीने, तरी माझी हजेरी नोंद करून घ्या, पुन्हा अडचण नको ना जमली. Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुमचं मनपूर्वक आभारी आहे तुमचा. शेती आणि शेळीपालन, मेंढीपालन उर्फ शुभ दुपार, नरम गरम दुपार. आज थंडीगार हवा पण आहे, ऊन पण लागतंय, पावसाचं वातावरण पण तयार झालेलं आहे. तर या दोन्ही तिन्हींचा संगम झालेला आहे. आंटी काकू आली होती का? हो, आली होती. मी कधी लाईव्ह घेतली? आत्ता दोन तीन दिवसापूर्वी लाईव्ह घेतली होती, तर आली होती. तर निकिताताई म्हणतायत आमचे व्हिडिओ पहा, तुम्ही एकदा लाईक करून घ्या. आणि वरच्या सी सी वर्षांचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. Thank you so much. तर निकिताताई, तुमचं सहर्ष स्वागत आपल्या लाईव्हवर. दादा नमस्कार. तर बोला, झालं का जेवण वगैरे पद्धतशीर? आणि उन्हा तानाच्या पावसाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. संगम म्हणा किंवा मिलन म्हणले तरी वावगे ठरणार नाही. हां, <laughs> धन्यवाद, धन्यवाद. हां, लाईक डन, thank you. तर पावसाचं वातावरण आहे बघा, पाकाचं मस्त ढगाळ वातावरण आहे. तर ते काय माहिती आहे का, काही तांत्रिक अडचणीमुळे उन्हाळ्याऐवजी पावसाळा सुरू करण्यात आला आहे. तर सर्वांनी त्याची नोंद घ्या. कसं आहे, सतर्क रहे, सुरक्षित रहे. तर केवल दादा नमस्कार, सहर्ष स्वागत. भारतीय सैन्य दलाचे अभिनंदन, ऑपरेशन सिंदूर. हो, खूप खूप अभिनंदन आपल्या भारत देशाचे आणि भारतीय सैन्य दलाचे. पाऊस आला आमच्याकडे. अच्छा अच्छा. आता आणि दक्षता घ्या. हां, सतर्क रहे, दक्ष काय म्हणतात त्याला, सुरक्षित रहे, तर सतर्क रहे. जनहित में जारी. खूप जोरात आला आत्ता. तिकडनं आभाळ दिसतंय गळा, पुणा साईडला आभाळ दिसतंय. आमच्याकडे नाही, आमच्याकडे ऊन पडलंय. आंटी <clears throat> काळोख झाला. अच्छा अच्छा. आंटी कुठे आहे? आंटी येईल येईल, हळूहळू येईल, आळत देत डोलत डालत येईल आंटी. रुको जरा. काल लय परेशान झाली बाबा. काल ते वीज जण एक जण वारलं डायरेक्ट आमच्याकडं. वीज पडली होती अंगावर ना. वीज पडली होती तर एक जण वारलं डायरेक्ट. रुपाताई सहर्ष स्वागत आपलं, धन्यवाद, thank you so much. नमस्कार. कोण आंटी आहे? एक आले नाही ते अजून. तर लाईक डन, धन्यवाद. झालं का जेवण? हो, सकाळी आठ वाजता झालं, परत आत्ता झालं. आत्ताच जेवलो, पुन्हा भूक लागली होती. ते काय झालं, सकाळी मोतीवर जायचं होतं. पाऊस झाला का? हा, काल तुमची लाईव्ह चालू होते का तेव्हा ते पावसात होतो मी, दुसरी दुसऱ्यांच्या घरी थांबलेलो होतो. शेळ्या कुठे आहे? शेळ्या बांधलेल्या आहेत घरी. काल तुमच्या लाईव्ह चालू होते जॉईन रुपाताई, तेव्हा मी पावसात तिकडे होतो दुसऱ्यांच्या घरी. मोठा वीज विजा कडकडायसन, पाऊसन वादळन, दुसऱ्याच्या घरी थांबलो होतो. त्यात गाडीने धोका दिला, गाडी बंद पडली. अर कालचा धिंगाणा लग्नाचा लय धिंगाणा झाला. ते लग्नाचा मंडप उडून गेला असेल काल. ते मंडपच उडाला असेल एवढं. हा, त्यामुळं काही जास्त टाइम थांबता नाही आलं. आणि घरी आलो पावणे सहा वाजता, तीन वाजता निघलो. काही नाही, तीस एक किलोमीटर असेल. तर तीन वाजता निघलो, घरी सहा वाजता पोहोचलो. आणि तुम्हाला बांधले तर मोकळे सोडा. अहो, त्यांना मोकळे सोडले तर त्या इकडे तिकडे बोंबलत येईल ना लोकांच्या शेतात. वीज पडल्यावर जागेवर पाणी लागते ना. अहो, माणसाचा जीव घेतला. आमच्याकडे वारं वादळ होतं काल. हो का? आमची आंटी आहे. कुठं आहे तुमची आंटी? नाही आली अजून. तर वीज पडल्यावर जागेवर पाणी लागते नाही, जीव घेऊन जाते निकिता ताई. एक तर जीव घेऊन जाते किंवा पाणी लागतं तिथं. तर काय नाही, दोन मिनटं काय भाऊ, काल एक सर म्हणजे भीती वाटायची गाडी चालवताना मला. तर थांबून घेतलं होतं एक दीड तास मी रस्त्यानंच. म्हणलं नको बाबा. तर वीस जणांचं सहर्ष स्वागत, कृपया खाली या. लोकसंख्या कमी झाली. अहो, लोकसंख्या कमीचं काय आहे, पण मग काय आहे?
अं, ते आता कसं सांगा तुम्हाला समजावून. लोकसंख्या कमी झालीच ती वेगळी गोष्ट राहिली, पण मग काय शेतकऱ्याचं जास्त अशा कारणामुळे हे होतं ना, काय दुर्दैवी घटना झाली तर तुमच्या वॉच टाइम किती झाला? हे माझा अजून लय बाकी आहे रुपाताई. होईल दोन एक महिन्यात कंप्लीट, दोन तीन महिन्यात. तर फोन आला कानाचा. ओके उमेश दादा. तर वॉच टाइम भरपूर आहे, दोन तीन महिन्यात कंप्लीट करायचं आहे. कोण आहे वरती? कॉल आला मला. गोल गोल फिरता आहे. मी बंद करतोय, मला जायचं. Bye bye.